कधी टायमिंगवर या बाबांनी फोन उचलेले तर आता उचलील. Direct switch off. काय म्हणावं या माणसाला मी आता. एक तर डोक्याने असं नको नको करून सोडलंय पण कधी येईन तर येऊ. मला तर तिकडं माझं लय डोकं आता फुटायला झालं. येईन तवा घेईन पाहून. आलो पहिले गोळी आणायला लावते. आई ग, एवढं काशाने डोकं दुखू राहिलं काय माहिती आज.
चला आईला मार्केटला लय गर्दी बा. हां, माझ्या गाडीच्या पुढं पंचेचाळीस गाड्या लागेली आणि त्याच्यात भूकही लय लागली. त्याच्या पुढं असतो गाडी घरी आली असते आता, पण नेमकं गाडीचं टायर पंक्चर झालं. एवढी अशी चूक निघाली त्या टायरमध्ये. नाही तर या दळून मग गाडी घरी लावून दुसऱ्या कामाला बरं परवडत मग. ना आता जाऊ दे, आता आहे ना जेवून घेतो. दोन वाजले, मग जेवल्यावर जातो. पहिलं जेवू दे बा. नाही घर तर उघडत दिसतंय. हं? अरे लाईटी सुद्धा बंद केल्या नाही. अरे काय बाई आहे का काय, कुठे गेली? या इकडे झोपेली. आयला मस्त लिंबाची सावली, गारवा आहे मस्त. का म्हणून झोपली काय? आरचे आरचे
ओरडू नका ना, ओरडू कशाला राहिले, पागल झाले काय?
मग का म्हणून झोपली?
लय डोकं दुखू राहिले माझं.
आणि डोकं दुखल्यावर झोपून घ्यायचं.
नाही उड्या मारू का मग आता?
अरे मग त्याच्यात गोळ्या घ्यायच्या, तिकडे गोळ्या होत्या ना,
कोणत्या गोळ्या तिथं? तुम्ही जा पहिले आधी गोळी घेऊन या जा.
ते खात्यात जुन्या गोळ्या होत्या ना, चार पाच दिवस झाले तेव्हा आणल्या.
अहो त्यांची ना तारीख संपली आणि त्या दुसऱ्या गोळ्या ज्या आहे ना त्या पोटाच्या आहे.
हं.
आता गोळ्या खाऊ का मी?
मला वाटतं त्याच्या डोक्याच्या आहे काय.
ते मरू द्या. तुमचा फोन कुठे आहे?
फोन आहे ना, ए फोन आहे गाडीतच राहिला.
तुमचा फोन कधी टाळक्यावर राहतो का? किती फोन लावले मी, पाहिलं का एकदा?
काय झालं ऐक, एक तर मार्केटला लय गर्दी वाढली आणि अख्ख्या गाड्या एका मांग एक रस्त्यावर लागल्या. पंचेचाळीस गाड्या आहे आमच्या गाडीच्या माग आपल्या.
हा तुम्ही ना तो फोन वापरूच नका. ते फोनचं जाऊ द्या तिकडे, आधी जा. आले तर शेअर मला पहिल्या डोक्याची गोळी घेऊन या.
अरे पहिलं जेवायला तर दे ना.
म्हणजे तुम्हाला माझ्यापेक्षा जेवण जास्त महत्वाचं आहे का?
अहो तूही महत्वाची, पण काय पोटात नको काय यार, पाच चक्कर यायला लागली.
तुम्हाला जेवायचंय पण मी काही करेलच नाही.
हा मग स्वयंपाक केला नाही?
जशी उठले तसं माझं डोकं इतकं दुखू राहिलं ना, ते पण अर्ध.
अरे काय तू डोक्याला धरून बसली, स्वयंपाक करते एखादी बाई. हं
तुम्हाला तुमचं म्हणणंच ते, इकडे माणूस मरूनही गेला ना तरी तुमच्या पुढं पुढंच करायचं.
मला एक तर ते हॉटेलमध्ये तेलकट चालत नाही म्हणून मी घरी आलो तिडून, माहितीये का?
मी नाही केलं काही, माझं ना तुमच्याशी भांडायला बी मूड नाही. तुम्ही आधी जा, गोळी घेऊन या, मी गोळी घेते, आता आराम करते, मग मी स्वयंपाक करते. जा तुम्ही वा.
बरं मी गोळी काची डोक्याचीच आणू का?
नाही वर जायचे आणा मग आता.
नाही काय अजून काही दुखत असेल तर सांग, तेवढ्या आणाया.
माझं तेवढं दुखत आहे तेवढं सांगू राहिले मी.
डोकं दुखत ना बा बाकी नाही काही?
हा अर्ध. नाही.
अन का ग आजचे काही रातचं उरेल नाही का?
हम्म. अहो रात्रीचं काय उरलंच नाही.
रातचं उरलं नाही?
तुम्ही दोनदा रात्री उठून जेवले नाही का?
हा बरोबर, मी पहाटे बारी देऊन आलतो, मला भूक लागली होती रे.
तुम्ही ना अजून माझं डोकं आहे ना बंद पाडाशाल, पण जाणार नाही लवकर.
मग आता काहीच नाही करेल तो.
काहीच नाही. आजच्या दिवस बाहेर वाडा बिडा खाली काही मरणार आहे का तुम्ही?
अरे वडा बिडा म्हणजे मी मस्त मिसळ पाव खाला असता, पण आता दुपार झाली, आता ते लोक काही ताजी ताजी देणार आहे का?
वडा तर भेटेल ना,
वडा भेटल बा, पण त्याच्यात निम्म त्यालाच राहील आजचे.
पिऊन घ्या, पण जा तुम्ही वा पहिले इडून निघा, गोळी घेऊन या.
आ गोळी आणतो बा, नुसतं डोकं डोकं नको करू. ए
नाही तर मी आता मरून नाही त्या डोक्या पायी
अरे डोक्या पाय म्हणजे एवढी कोमल नको हो बा डायरेक्ट.
जाते का आता?
थोडी बाई माणसाने हिंमत धरली पाहिजे.
नाही माहिती मग जा तुम्ही वा पहिले, लय डोकं दुखू राहिले.
हा मी जातो डोक्याची गोळी आणतो. आणि अजून कुठं काही दुखत आहे का तो?
जेव्हा दुखल तेव्हा सांगाल, आता जा.
अगं तसं नाही, हात पाय कंबर नाही ना विचारलं. या बाय राव राव जातो ना, राव राव मेडिकल मध्ये जाण्यात मजा नाही राहत.
तुम्हाला जायचं आहे का नाही? एक काम करा, त्याला म्हणा दहा रुपयाचं ना पुरं पाकिट दे म्हणा भाऊ,
का ना?
एक खटीच खाऊन घेते.
अरे एक खटी काऊन काय मरते का तो? अंगावर रक्त तरी राहिलंय का जुंगली?
आता जाता का?
हा जातो मी, फक्त अर्ध डोकं दुखत सांगतो, बाकी नाही ना काही.
हा नाही
मग तुला आणू का एखादा वाडा येताना?
मला नाही खायचं, तुम्ही जा पहिले गोळी घेऊन या.
मग बिगर जेवणाची गोळी घेशील?
हा घेईल मी, जा.
आजच्या आधी त्रास करून नको घेऊ, हाताना काला आतबती
आणू वाटलं तर आणा, नाही वाटलं तर नका आणू, जा आता वा.
आणतो तुला एक दोन बटाट वडा. जाऊ का मग? अरे माझा ना असं फ्रेश राहा रे.
तुम्ही जा ना लवकर, मरायला झाले माझं डोकं पार, जा ना.
काय काय डोकं धरून बसली. जातो मी लगेच आलो. स्वयंपाक करायचा तो नाही, इड बसली आणि डोकं दुखत असलं तरी केला असता, नसतं जमलं. अरे लय ना रग गेल बाई तू, जाऊ दे आलो मी लगेच. काय बाई बाईने ती बसली डोकं धरून. हा भूक तर लय लागली मला, तर असं झालंय नुसतं पाण्यानं नुसती बुकही मारा आणि काही व्हायना असं शरीरात, अरे पाच चक्कर यायला लागली असं झालं. पण जाऊ दे मरते आता, हिला पहिले ना मेडिकलमधून गोळ्या आणून देतो डोक्याच्या, आणि मग जेवायचं नंतर पाहतो. चाल बा.
हायला माझा सासरा आहे ना लयच भिकार चोटायचा आला. काय त्या सोन्यासारख्या मेहुणीचं वाटोळ करून ठेवलं आणि काय आहे त्या दळिंद्र्या पैसे बघितले तर एक पिकअप तो पण पट्टीवर चालवतोय. हा आणि एक नुसतं घर. हायला ना जमीन ना जायदाद ना काय. चांगलं सासऱ्याला म्हणत होतो काय नाही, हे मेहुणीला आहे ना माझ्यासोबत लग्न करून दे. आणि तसं म्हणायला गेलं तर माझा पण डोळा तिच्यावर लय होता. आज सुखात राहिली असती माझ्यापाशी. आईला दळिंद्री ती दळिंद्रीच, कधीही सुधारायचीच नाही.
राम राम.
राम राम.
का
काय नाही, कुठे निघालं?
हे गावात चालू आहे.
गावात?
ते तुमच्या मेवणीला आहे ना, तिचं डोकं दुखू राहिलं.
अरे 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 डोकं दुखतंय वे.
हा ना, ते गोळ्या घेऊन येतो मेडिकल मधून.
गोळ्या?
हा ना, डोकं अर्धच दुखू राहिलं.
डोकं दुखतंय?
हा ना हो.
ती पण अर्ध डोकं.
अहो अर्धच डोकं दुखू राहिलं. आणि मला आहे ना त्या कांद्याच्या गाड्या लावेले नाही एका मागे एक.
हा
आता गाड्या गेल्या असतील, आता मलाही जावं लागेल.
हा म्हणजे तुमची गाडी मस्तपैकी आपल्या कांदा मार्केटला आहे, तुमचा नंबर येईल तिथं.
हा ना हो. हो
चांगलंय चांगलंय. कशाला काय काळजी करताय मग?
मग
तुम्ही एक काम करा, तुम्ही आहे ना जा गाडीकडे, पाहिजे तर मी गोळी नेतो.
काय हो, तुम्ही न्याल का जातात?
हा
फक्त अर्ध डोकं दुखत असं सांगा.
बर बर.
चालेल मग मी जातो, गाडीचं तरी पाहतो मग.
हा हा मग मेवणी जेवली मेवली का?
हा अहो जेवेल नाही तिनं, स्वयंपाक सुद्धा करेल नाही.
अरे बाप रे,
नाही तर मी स्वतः जेवून गेलो असतो, तिलाही दोन घास जेवायला लावला असतो.
म्हणजे तुम्ही पण उपाशी आहे का?
हा ना.
मग आता काय खाणार?
अहो खातो आता, गाडीचे पैसे भेटले वडे बिडे.
गाडीचे पैसे भेटल्यावर खाणार का?
हा मग आता काय करते?
आणि ते पण वड वड खाऊन आपली तब्येत चांगली राहते का?
अहो बरं आहे आता.
एक काम करा, बरं हे पैसे घ्या.
काय हो,
आता तुम्हाला गाडीचं भाडं कवा भेटायचं आणि काय, हे पाचशे रुपये घ्या,
आहेत तुम? हा एवढे लय झाले हो.
हॉटेलमध्ये जा, मस्तपैकी पनीर टिक्का वगैरे खाऊन घ्या.
बर बर खातो मी, पण तुम्ही तिला ध्यान करून गोळी न्या बा.
हा हा मी नेतो गोळी.
नाही तर मग लय तोंड हाणायला मला माणूस नाही राहायचं.
नाही मला पण आहे ना माझी लाडाची मेवणी आहे, मला पण काळजी आहे मेवणीची.
हा बर बर, ते कसं होईल, नाही तर एवढं काऊर करील ते का त्यालाच माफ नाही.
बरं बरं हा या तुम्ही.
जाऊ का मग मी? गाडी ना मला तरी पाच वाजतील यायला.
पाच वाजतील ना मग काय हरकत नाही, पण पहिले जावा जेवण करा.
हा मग गाडी खाली करायची म्हणजे. हा थोडं खाऊनच जातो.
हा हा काय भले सहा वाजल्या तरी चालतील, पण पहिले पोटाची काळजी घेत जा.
चालेल चालेल. हो हो हा जाऊ का?
हा हम्म. हा या या.
चांगलंय. छायला पाववाडा खातो म्हणे, ती पण गाडीचं भाडं भेटल्यावर. जाऊ दे, पैसे दिलेत, जा म्हणलं मस्तपैकी हॉटेलला खाऊन घे. हायला त्याच्यात मेहुणीचं डोकं दुखतंय. नाही, आपले किती केलं तरी लाडाची मेहुणी आहे, काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. चला पाठदिशी नाही ना, पहिलं तर मेहुणीकडे जाऊ. मेहुणीबाई तर मस्तपैकी झोपले झाडाखाली. हो मेहुणीबाई, मेहुणीबाई.
बाई गं, कोण आला आता? आयो दाजी तुम्ही?
हा
अरे या या, आई ग बसा या.
काय झालं?
अहो काय नाही, ते जरासं डोकं दुखू राहिलं हो.
डोकं दुखतंय मला कळालं.
हा ना, तुम्ही अचानक कशी काय आले पण?
आता कसं आहे म्हणलं चला बरेच दिवस झालं मेहुणीची गाठ नाही घेतली. बरं ती मला कळालं तुमचं डोकं दुखतंय ती.
तुम्हाला कसं काय कळालं?
हा आता भेटला होता तुझा नवरा मला,
कुठं?
गावात नाही येत होतो ना मी आत्ताच.
हा हा, मग आले नाही का ते तुमच्यासोबत?
हा नाही नाही आता काय आहे, त्याला पण गाडीचा नंबर आला म्हणला, गाडी परत ते कांदा खाली करायचे आहेत ना.
म्हणजे त्यांनी गोळी नाही आणली, तसेच गेले आहे ना?
नाही मी आणली ना गोळी.
तुम्ही?
हा मग मला माझ्या मेहुणीची काळजी नाही का?
हो, तुम्ही कशाला आणायची, सांगितलं होतं मी त्यांना.
आता त्याला यायला लय वेळ लागेल, गाडी कधी खाली होणार, परत त्याला पट्टीचे पैसे घ्यायचे तर मग तो येणार.
हा, ते पण महत्वाचंच आहे ना हो आमचं, त्यात काय एवढं.
हा
ते जाऊ द्या त्यांचं, त्यांच्या मागं रोजच गाड आहे.
हम्म
ताई बरी आहे ना?
हा ताईला काय झालंय तवा, एकदम खाऊन पिऊन ठणठणीत आहे ती.
हा का, मग आणायचं ना तिला.
हा नाही ती येणार होती बरं का, परत म्हणाले काय नाही मी उद्या जाते म्हणे भेटायला.
हा का, मग सोबतच यायचं ना.
हा नाही माझं काम होतं जरा इकडं.
कोणाकडं?
आता मेहुणीबाई तुम्हाला तर माहिती आहे मी या जण पैसे देतो, मग एक जणाला मी दोन लाख रुपये दिले होते,
हा ते तर आहेच. दिले नाही का मग अजून?
तेच वसुलीला आलो होतो.
हा हा,
तर चला म्हणलं पहिलं जाऊ नाही ना मेहुणीची गाठ घ्यावी मस्तपैकी.
बरं झाले आले. बस मी पाणी वगैरे आणू का?
नाही नाही बस एक तर डोकं दुखतंय मेहुणीबाई तुमचं, तुम्हीच कशाला पाणी आणताय,
अहो सकाळी उठल्यापासून डोकं डोकं दुखतंय.
त्याच्यात खोकला पण आलाय वाटतं.
हा काल जरा चिंचा खाल्ला होता ना हो आंबट, त्याच्यामुळं.
हा का चिंचा खाल्ल्या?
हम्म, हो ना.
हा याला काही वेगळं वेगळं काय नाही ना?
काय वेगळं?
नाही चिंचा खाल्ल्या म्हणून विचारलं.
नाही नाही, मला आवडतं खायला.
असं आहे का, म्हणजे आवडीने खाल्ल्या.
हम्म, हो आवडीने.
वा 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 चांगलंय चांगलंय.
आताशी दोन महिने तर झाले लग्नाला.
हो दोन महिने झाले, पण काय सांगता येत नाही कधी कोणाचं.
काय दाजी तुम्ही माझी मजा घेऊन राहिले <laughs> काही पण हा.
हाय का, मी कशाला मजा घेतोय?
बरं जा, तुमची तब्येत पाणी वगैरे बरी ना?
हा आपण ठणठणीत आहे, दिसतोय ना चांगला मस्तपैकी.
तुम्ही आले मला आनंदच झाला. पण
मेवणी बाई एक विचारलं तर राग नाही ना येणार?
कसला हो दाजी?
कसं आहे, तू काय असं त्या नवऱ्यामध्ये पाहिलं मला सांग बरं.
नवऱ्यात म्हणजे हो?
हा म्हणजे तुला कळायला नाही का?
नाही.
हा मला सांग, हा अरे काय आहे त्याच्या पैसे? ते बघायला गेलं तर बिगाभर जमीन, हे नुसतं घर आणि ती गाडी, ती पण जुनी भंगार गाडी. हा
तुम्हाला एक बोलू का दाजी?
हा बोल ना.
त्याचं किती काय असे ना, पण तो मला एकदम राणीसारखं ठेवतो.
हम्म हा का?
हो, मला इथं कसला त्रास नाही, कसला म्हणजे कसलाच नाही. मी दोन टाइम खाऊन पण लय सुखी आहे.
नाही बरं का, मी बोललो नसतं असं मेवणे बाई, पण कसं आहे लग्नाच्या आधी तब्येत काय होती मेवणे बाई तुझी आणि आता तब्येत कशी झाली बघ बरं.
येतील आमचे पण दिवस हळूहळू. प्र- दिवस कोणाचे बसून राहिले का?
नाही दिवस नाही बसून राहत कोणाचे, येतात दिवस ऑटोमॅटिक येतात.
हो मग ते तर आहेच. आणि माझ्या नवऱ्याचे पण येईन. आणि आज मला एक भांड उचलायची गरज नाहीये. घरात सासू सासरे जरी नसले पण ते मला लय सुखात ठेवता.
हा का? मग तसं तुझ्या बहिणीला तर काय त्रास आहे मला सांग बरं.
नाही ते मला चांगलंच माहिती तिला काय त्रास आहे काय नाही, पण मी कधी बोलून नाही दाखवलं हो, एवढाच फरक आहे फक्त.
का बरं?
नाही काही बोलायची वेळच आली नाही मला.
अरे उलट तुझ्या बहिणीच्या हाताखाली चार चार नोकरांनी आहेत. हा मग खाल्लेल्या जागेवर साधा पाण्याचा तांब्या उचलत नाही.
हम्म, माहिती आहे ना. आई ग, माझं लय डोकं दुखते. गोळी दिली ना त्यांनी तुमच्या जवळ, द्या बरं.
हा मेवणी बाई ही जरा गोळी, मी पाणी आणून देतो.
हा हा, आणा आणा. बरं झालं यांनी गोळी तरी पाठवली यांच्या हातून. एकदाची गोळी घेते आणि झोपून घेते एकदाच. आई ग, ओ दाजी आणा लवकर,
हा हे काय आलो पाणी घेऊनच आलोय.
लय जीव चालला आता माझा.
हा हे घ्या,
बापरे.
अशा गोळ्या टाकू नये. हे राहू द्या खिशात माझ्याकडे,
बरं बरं ठेवा.
द्या इकडं ठेवून देतो गलास.
हा बाई दाजी, तुम्हाला माझं काम करावं लागू राहिलं आज.
आता काय आहे लाडकी मेहुणे म्हणल्यावर ऐकलं पाहिजे मेहुणीच.
अहो काय झालं काय माहिती, सकाळपासून एवढं डोकं दुखतंय ना अर्ध, का विचारूच नका.
पण अचानक असं कसं डोकं दुखायला लागलं?
काय माहिती अहो.
एक तर बरं झालं मी पण परदेशी आलो म्हणून ती गोळी तरी आली संग.
हा ना, बरं झालं यांना मी सांगितलं, ते तुम्हाला तरी भेटले रस्त्यात.
हा
आई ग, हे भगवान.
काय झालं?
अहो दाजी लय घर घर फिरू राहिला आता.
घरघर फिरून राहिले
हा ना, आले चक्कर येऊ राहिले.
मेवणी बाई?
बोला ना.
जेवण बिवण केलं होतं का?
अहो नाही ना, जेवण तर नव्हतं केलं.
हा मग पोटात काय नसलं त्याच्यात गोळी खायची म्हणलं मग चक्कर येणारच ना.
बरं थांबा, मी इथं झोपते जरा वेळ. नाही डोकं.
अ मेवणी बाई इथं नका झोपू उन्हात आणत, परत अजून जास्त होईल.
अहो मला चक्कर येऊ राहिला आता, मी पडून जाईन डायरेक्ट.
नाही चला माझा हात धरा, मी नाही घरात नेतो पाहिजे तर तुम्हाला. चला
बाई ग.
हा धरा हात धर.
पडशील बिडशील, हळूच हळूच.
हे भगवान. अहो डाय ते गोडणी चक्करच यायला लागली मला.
हा चल चल, हळू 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 चल.
हे भगवान. दाजी थांबा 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 लय.
अय हळू मेवणी बाय.
अहो मला चक्कर होऊ राहील, थांबा तुम्ही एक मिनिट, सोडा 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 ना.
हा आता इथंच बसते का मेवणी बाय?
हे भगवान.
मेवणी बाय उठ, माझ्या खांद्यावर हात टाक पाहिजे तर उठ.
अहो तुमच्या खांद्यावर हात कुठं टाकू?
हा तू घरात चल पहिलं मेवणी बाय. कसं आहे इथं ना बाहेर उन्हात तानाचा लय त्रास होतो.
बाई
हा हळूहळू चला.
यांनी ना घरी यायचं ना ते नाही.
हा, चला चला घरात चला.
आई ग.
कोण काय दिसेना आता. वेळेचा फायदा फाटदिशीने घेतला पाहिजे. हा I I ऐक, पॅन्ट पण अशी आहे ना, नाही नाही I I I काय तिच्या आईला त्याच्यात एक लाईट नव्हती, काय नव्हती, लयच गरम झालं आईला. पण बरं झालं आईला आज आहे ना माझ्या मनातली इच्छा होती ती मी आज पूर्ण केली. आणि काय योगायोग माझा समजावा. आईला नेमकं मेहुणीचं डोकं दुखत होतं. कशाचं डोकं काय डोकं दुखायची गोळी द्यायची होती, मी तर दिली पावरची गोळी. आईला पावरचा पण पुरेपूर फायदा साधून घेतला. आईला एवढं गरम मला आयुष्यात कधी झालं नाही, पण आज आहे ना लयच गरम झालं. आज मात्र आहे ना पुरेपूर मेहुणीचा फायदा घेतला. चला मेहुणीचा नवरा यायच्या आत आहे ना आपण आता इथनं गेलं पाहिजे.